जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र. नमस्कार मित्रांनो, आपल्या शेती संस्कृती आणि स्वाभिमान या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, नेहमीप्रमाणेच आजही आपण एका महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. तर तो विषय म्हणजेच मिश्र पीक पद्धती. तर मित्रांनो, आपल्याला रोजच्या जीवनात खूप सारे प्रश्न पडतात, जसं की आपण रोज शेती करतो पण नफा वाढतोय का, जमिनीचे आरोग्य टिकतंय का, पाऊस कमी, कीड जास्त, बाजारभाव अनिश्चित. तर या सगळ्या प्रश्नाचं एक उत्तम उत्तर म्हणजेच मिश्र पीक पद्धती. तर म्हणूनच आज आपण जाणून घेणार आहोत की मिश्र पीक पद्धती म्हणजे काय, त्याचे काय फायदे आहेत, कोणती पिकं एकत्र घ्यायची आणि कशी कशी करायची त्याची योग्य सुरुवात. चला तर मग सुरुवात करूया. तर मित्रांनो, मिश्र पीक म्हणजे एका शेतात एकाच वेळी दोन किंवा अधिक वेगवेगळी पिकं घेणं. पण ही पिकं कोणतीही असतील असं नाही, त्यांच्यात एकमेकावर परिणाम नसावा, तर एकमेकांना ती पूरक असावीत. जसं की उदाहरण बघायचं म्हटलं तर मका आणि हरभरा, सोयाबीन आणि उडीद, भुईमूग आणि ज्वारी. यामुळं जमीन सतत झाकलेली राहते, विविध उत्पादन मिळतं आणि कीड रोगाचा धोका कमी होतो. तर मित्रांनो, यातही मित्रांनो मिश्र शेतीचे काही प्रकार आहेत. चला आता पाहूया की मिश्र पिकाचे वेगवेगळे प्रकार. पहिला प्रकार म्हणजेच सहपीक पद्धती. यामध्ये मित्रांनो एक मुख्य पीक व दुसरं एक पूरक पीक असतं. जसं की उदाहरणार्थ बघायला गेलं तर ऊस हे मुख्य पीक आणि त्याच्यामध्ये हरभरा हे पूरक पीक. तसंच दुसरी पद्धत म्हणजेच पट्टी पद्धती. या पद्धतीमध्ये कसं असतं की एका रांगेत एक पीक तर दुसऱ्या रांगेत दुसरं पीक. जसं की एका रांगेत मका आणि दुसऱ्या रांगेत हरभरा आपण करू शकतो. तसंच मित्रांनो, तिसरी पद्धत बघायचं झालं तर मोजमाप मिश्र पद्धत. तर या पद्धतीमध्ये कसं असतं की जसं की दोन बियाणं एकत्र मिसळून लावलं जातं. जसं की उदाहरणार्थ बघायचं म्हटलं तर बाजरी आणि हरभरा हे दोन्ही बियाणे मिसळून लावल्यास पीक व्यवस्थित येतं व त्याला मोजमाप मिश्र पद्धती म्हटलं जातं. तर चौथं म्हणजेच आंतरपीक. म्हणजेच कसं की एक पीक पूर्ण होताच दुसरं सुरू. उदाहरणार्थ हरभरा काढल्यानंतर मूग लावणे, याला म्हणतात की आंतरपीक पद्धती. तर मित्रांनो, ह्या ज्या चार पद्धती आपण बघितलेल्या आहेत, ह्या पद्धती आपल्याला गरजेनुसार ठरवायच्या असतात. तर आपण बघणार आहोत की याचा काय फायदा आहे, म्हणजेच मिश्र शेती पिकाचा फायदा बघूयात. मिश्र पीक घेतल्यामुळे तुम्हाला अनेक फायदा होतो. तर चला मग बघूया कसा ते. मित्रांनो, उत्पन्नाचे विविध स्रोत म्हणजेच की फक्त एक पीक असेल तर त्याच्यावरच अवलंबून असावं लागतं, पण मिश्र पीक घेतल्यास किमान एक तरी पीक यशस्वी होतंच, त्यातून आपल्याला उत्पन्न भेटतं व आपलं रोजचा व्यवहारही चालूच राहतो. तसंच मातीचे आरोग्य सुधारतं. तर चला बघूया मातीचं आरोग्य कसं सुधारतं. मित्रांनो, काही पीक मातीला नायट्रोजन पुरवतात, जसं की डाळी. तसेच विविध मुळे मातीची सैलपणा टिकवतात.
तर अशा प्रकारे आपल्या मातीचं आरोग्य सुधारतं या मिश्र पीक शेतीमुळे. तर तिसरं म्हणजेच की कीड रोग नियंत्रण नैसर्गिकरित्या होते. म्हणजे कसं, तर काही पीक किडांना दूर ठेवतात. उदाहरणार्थ मिरचीबरोबर तुळस हे किडांना दूर ठेवतं व आपल्याला चांगल्याच प्रकारे उत्पादन मिळतं, आपला खर्चही कमी होतो व जास्तीत जास्त आपल्याला नफा मिळतो. तसंच मित्रांनो, पाण्याचा योग्य वापर म्हणजे की जास्त पाणी लागणारी आणि कमी पाणी लागणारी पिकं एकत्र घेतल्यास त्या दोन्ही मोजमापाचं संतुलन होतं आणि आपल्याला पाण्याचा जास्त नाश होत नाही व पाण्याचा वापर योग्य प्रमाणात होतो व आपण ते पाणी दुसरीकडेही वापरू शकतो. तसेच मित्रांनो, बघायचं झालं तर रासायनिक खर्चातही बचत होते. म्हणजेच खत, कीटकनाशक यांची गरजही कमी पडते, त्यामुळे आपला खर्चही कमी होतो व खर्च कमी असेल तर आपल्याला नफा पण चांगल्या प्रमाणात भेटतो. तसंच मित्रांनो, बघायचं झालं तर नैसर्गिक संकटापासून सुरक्षा म्हटलं तर एक पीक फसलं तरी दुसरं पीक वाचू शकतं आणि याची किती गरज आहे हे आपल्या शेतकऱ्यांना माहीतच आहे. तसंच मित्रांनो, त्याचबरोबर म्हणजेच की एकंदरीत आपण बघितलेलं आहे की मिश्र शेतीचे काही पद्धती व त्याचे फायदे. तसंच आपण आता बघणार आहोत की आपण मिश्र पीक घेताना कुठलं पीक कुठल्या पिकासोबत घेऊ शकतो. म्हणजेच मुख्य पीक मका, मूग तर पूरक पीक त्याला उडीद घेऊ शकतो. तसंच जर आपण मुख्य पीक ज्वारी, हरभरा घेतला तर त्याला पूरक म्हणून तूर आपण घेऊ शकतो. तसंच तिसरं म्हटलं तर जर आपण मुख्य पीक भुईमूग व त्याला पूरक पीक बाजरी, मका घेऊ शकतो. तसंच ऊस, सोयाबीन हे मुख्य पीक तर हरभरा हे पूरक पीक. त्याचबरोबर मित्रांनो, कपाशी हे मुख्य पीक तर मूग, उडीद त्याला पूरक पीक चांगल्या प्रकारे उत्पादन देऊ शकतो. तसेच बघायचं म्हटलं तर टोमॅटो आपण मुख्य पीक म्हणून घेऊ शकतो व त्याला पूरक असं कांदा, कोथिंबीर हेही पीक घेऊ शकतो, जेणेकरून आपल्याला एक जरी पीक आपलं फसलं तरी दुसरं पीक आपल्याला चांगल्या प्रकारे उत्पादन देऊ शकतो व आपल्याला चांगला चांगल्या प्रकारचा नफा मिळू शकतो. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण मिश्र पिकं एकमेकासोबत घेऊ शकतो. तर मित्रांनो, आता आपल्याला बघायचं आहे की निवड करताना काही गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत, जसं की दोन्ही पिकांची मुळं एकसंध नसावीत, तसेच सूर्यप्रकाश एकमेकांपासून झाकला जाऊ नये, तसेच कीडरोग एकमेकावर परिणाम करत नसावेत याचाही आपल्याला विचार करावा लागेल. तसेच मित्रांनो, कृषी तज्ज्ञांचा सल्ला घ्या आणि स्थानिक हवामान, माती पाहून निवड करा, जेणेकरून आपला नुकसान कमी होईल व जास्तीत जास्त आपल्याला फायदा भेटेल. तर मित्रांनो, आता आपण बघणार आहोत की जर मिश्र शेती ही तुमच्यासाठी नवी शेती असेल किंवा पहिल्यांदाच करणार असाल तर त्याची सुरुवात कशी करावी. जर तुम्ही पहिल्यांदाच मिश्र पीक घेत असाल तर लहान तुकड्यापासून सुरुवात करा. शेजारी शेतकरी किंवा कृषी अधिकारी यांच्याशी चर्चा करा व त्यांच्याकडून योग्य तो सल्ला जाणून घ्या. तसेच जमिनीत कोणते अन्नद्रव्य कमी आहेत ते अगोदर तपासा, जेणेकरून आपल्याला बियाणांची निवड करणं खूप सोपं जाईल. तसेच एक नगदी पीक व एक पूरक पीक घ्या. पाणी, खत यांचा एकत्र विचार करा, प्रयोग करा आणि निरीक्षण ठेवा, त्याप्रमाणे सुधारणा करत राहा व कृषी अधिकाऱ्यांची सल्ला घेत राहा, जेणेकरून आपल्याला योग्य सल्ला मिळेल व आपल्याला चांगल्यात चांगल्या प्रकारचं उत्पादन मिळेल. तसेच त्याबरोबर आपण थोडं बघणार आहोत की मिश्र पीक घेताना काही चुका टाळायला पाहिजेत, जे की सामान्य चुका आहेत पण ते आपल्या पिकावरती खूप मोठा परिणाम करू शकतात. चला तर मग थोडक्यात त्या चुकाही बघूयात. जसं की अतिशय गडद सावली देणाऱ्या पिकांसोबत कमी उंचीची पिकं घेणं टाळणं खूप गरजेचं ठरतं, जेणेकरून दुसऱ्या पिकाला पण चांगल्या प्रकारे सूर्यप्रकाश मिळेल. तसेच एकाच कुटुंबातील दोन पिके जसे की तूर, हरभरा हे एक सोबत नाही घ्यायचे. तसेच सिंचन आणि खत गरजा एकसारख्या नसतील तर अडचणच होते. तर त्यामुळे मित्रांनो अशा वेगवेगळ्या प्रकारच्या चुका आपल्याला सुधारणं खूप गरजेचं आहे. तर यावर उपाय म्हणजे योग्य नियोजन, वेळेवर सिंचन आणि निरीक्षण. तर अशा प्रकारे आपण गोष्टी लक्षात ठेवल्या तर आपल्याला चांगल्या चांगल्या प्रकारचं उत्पादन मिळू शकतं. तर अशा प्रकारे मित्रांनो आपण थोडक्यात बघितलेलं आहे की मिश्र पीक शेती काय आहे, ती कशी करायची व त्याचे आपल्याला काय फायदे होतात व ह्या सगळ्या प्रकारची माहिती आपण बघितलेली आहे. तर मित्रांनो आमचा हा थोडक्यात प्रयत्न तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट थ्रू नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, आपल्याला अशाच नवनवीन माहितीसाठी आमच्यासोबत जोडले राहा. तर पुन्हा भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.